बीड जिल्ह्यात भुजबळांना आम्ही पायसुद्धा ठेवू न देणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्यांनी या GRला विरोध करतायत. ज्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगून सुद्धा ते या GRला विरोध करायसाठी बीडला येत आहेत, म्हणून त्यांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाहीत. लोकशाहीतल्या सगळ्या आयुधाचा वापर करून आणि आम्ही लोकशाहीचा कायदा पाळून त्यांना बीड जिल्ह्यात येण्यापासून रोखणार आहोत. त्यांनी जर धनगर समाजातल्या STतल्या आरक्षणासाठी इथं आले असते, ते जर बंजारा समाजाच्या STतल्या आरक्षणासाठी इथं आले असते, माळी वंजारी समाजाला काहीतरी निधी मिळावा किंवा त्यांच्या प्रश्नासाठी इथं आले असते, तर आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं. परंतु ते इथं येत असताना मराठा आणि OBC वाद लावतायत. मराठा समाजाचा जो GR Hyderabad गॅजेटचा मिळाला आहे तो गॅजेटचा GR रद्द करा म्हणून येत आहेत. याच्याही अगोदर त्यांनी 50%च्या वरचा आरक्षणाला विरोध करून ते आरक्षण घालवलं आहे आणि आताही या आरक्षणाच्या GRला ते कोर्टात चॅलेंज करून आम्हाला विरोध करतायत, म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना विरोध करणार आहोत. त्यांनी आम्ही जे 10 प्रश्न सांगितले त्या 10 प्रश्नाची उत्तरं द्यावेत आणि येताना राजीनामा देऊन यावा, तरच त्यांनी या मेळाव्याला यावा, अन्यथा आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पायसुद्धा ठेवू देणार नाहीत. आणि तरीही ते पोलीस बलाचा वापर करून पोलीस संरक्षणात आले तर आम्ही सुद्धा गनिमी काव्यानं लोकशाही मार्गानं येणाऱ्या काळात त्यांना कसं रोखायचं हे मराठ्यांना माहीत आहे आणि नक्की आम्ही गनिमी काव्यानं त्यांना बीड जिल्ह्यात रोखू. वेळप्रसंगी लाट्या काट्या खायची वेळ आली, गुन्हे दाखल झाले तरी आम्ही कुठेही मागं हटणार नाही. परंतु भुजबळ मराठ्यांचा विरोध करायला आणि बीडमध्ये दंगली घडवायला येत आहेत आणि बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही त्यांना बीडमध्ये येण्यापासून नक्की रोखू.
पुरवलं अशा पद्धतीने आरोप केलेला आहे आणि तुमचा काय काय धंदे आहेत हे सुद्धा माहीत आहे असं देखील सांगितलं.
जो कोण तथाकथित पुढारी त्याला सांगायचं आहे, मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि माझ्याकडं ह्या 2 वर्षापूर्वीचं माझं ऑडिट तपास म्हणावं, माझे वाईटमध्ये सगळं आम्ही नॅशनल हायवेचे कामं करतो. तुझा मंत्री ज्यावेळेस तिकडं होता त्यावेळेस तू काय काय केलं आहे, काय काय टक्केवाऱ्या कुठून घेतल्या, कोणत्या अधिकाऱ्याच्या अर्थपूर्ण बदल्या केल्या आणि आता शिवभोजनमध्ये गोरगरिबाच्या हक्काचं जे अन्न आहे त्यातसुद्धा दलाली खाणाऱ्यांनी आणि शिवभोजन थाळीसाठी पैसे लाख लाख रुपये घेणाऱ्यांनी आम्हाला नैतिकतेच्या गप्पा शिकवू नयेत. मला काय माझी चौकशी करायची तीच कर. मागच्या 10 वर्षापूर्वीच मी PWDमधली गुत्तेदारी बंद केली. त्यावेळेसचे जो तू सांगतो ना की मागचे काळे धंदे, त्यावेळेससुद्धा काही काळे धंदे नव्हते. टक्केवारी देऊन आम्ही कामं करत होतो आणि त्या टक्केवारीचा काही भाग तुझ्यासुद्धा नेत्याला मिळालेला आहे, एवढं ध्यानात ठेव. सगळ्या गोष्टी आम्हालाही माहिती आहेत. मला उलटं पत्रकारितेच्या मी जरा तुझ्यापेक्षा जवळ असल्यामुळं आम्हाला अधिकचं माहिती आहे, पण मी बोलणार नाही. आमचा लढा आरक्षणाचा आहे, आमचा लढा मराठा समाजाच्या हक्काचा आहे. विषय डायव्हर्ट करून तुला मुद्दाम होऊन ह्या आंदोलनातलं फोकस आम्हाला बाहेर घ्यायचा आहे तुला, त्याच्यामुळं तू असं बोलतोस. तुला काय चौकशी करायची, माझ्या काय ओपन करायचे ते कर. मी सगळ्या गोष्टीला सामोरं जायला तयार आहे. माझा व्यवहार हा अतिशय पारदर्शक आहे पहिल्यापासून. आणि बॅनर कुठून लावले, काय लावले तो माझा प्रश्न आहे. मी सरकारला किंवा इन्कम टॅक्सला किंवा जे कोणी मला ज्या ज्या वेळेस उत्तरं देत विचारते त्यावेळेस त्या प्रश्नाला उत्तरं देईल. तुला मध्ये लुडबुड करायची गरज नाही. तू फक्त स्वतः लोकांच्या स्वतःच्या हॉटेलच्या डिवायडरसाठी कित्येक लोकांचे प्राण गेलेत, त्याचं पाप कुठं फेडणार आहेस हे सांग. एकदा डिवायडर बंद केल्यानंतर कशा पद्धतीने चालू करून घेतलं, PWDमध्ये काय काय कुठं कुठं कोणत्या कोणत्या नेत्याची माया तुझ्याजवळ आहे आणि कुठं कुठं काय काय पैसे मशीनवर मोजत होतात ते सुद्धा आमच्याकडं माहिती आहे. आणि PWDमध्ये कशा पद्धतीनं LOC आल्यानंतर पैसे आल्यानंतर कुणाकुणाला कुठं कुठं डिस्ट्रीब्यूट करत होते कोणत्या, ते सुद्धा आम्हाला काढायला लावू नको. आमचा लढा आरक्षणाचा आहे. तू म्हणतो ना भुजबळांना राजीनामा मागताना विखे पाटलांना राजीनामा मागा. विखे पाटलांनी कधीही ओबीसी समाजाला काही देऊ नका म्हणून मोर्चा काढला नाही. जसा भुजबळ इथं येऊन मराठ्यांचा GR रद्द करा म्हणतायत, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ देणार नाही म्हणतायत, तशी मनोजदादाकडे येणाऱ्या किंवा या आंदोलनात येणाऱ्या एकाही माणसानं तशी भूमिका घेतलेली नाही की ओबीसीला काही देऊ नका किंवा ओबीसीच्या समाजाच्या जातीच्या विरोधात कुठलीही भूमिका घेतली नाही. त्यामुळं तू नैतिकतेच्या गप्पा मारण्यापेक्षा स्वतःचा आधी आत्मपरीक्षण कर आणि नंतर माझ्यावर बोल.